अन्नदानानंतर गरजूंच्या चेहऱ्यावरील तृप्ती हाच खरा पुरस्कार आमदार केळकर. समतोल फाउंडेशनच्या अन्नछत्र उपक्रमाला तीन हजार दिवस पूर्ण. गेली तीन हजार दिवस अखंडपणे सुरू असलेला हा अन्नछत्र उपक्रम म्हणजे काही इव्हेंट नाही आणि या उपक्रमाला मदत करणाऱ्यांना पुरस्कार देण्याचीही गरज भासत नाही. कारण उपाशी असलेल्यांना अन्न दिल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावर जे हास्य पसरते तो खरा पुरस्कार, अशा शब्दात आमदार संजय केळकर यांनी उपक्रमात योगदान देणाऱ्यांप्रती कृतज्ञता व्यक्त केली. समतोल फाउंडेशनच्या अन्नछत्र उपक्रमाला तीन हजार दिवस पूर्ण झाल्यानिमित्त श्री ज्ञानदेव सेवा मंडळ सभागृह, पाचपाखाडी येथे विजयदशमीला कृतज्ञता सोहळा आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी बोलताना समतोल फाउंडेशनचे अध्यक्ष आमदार संजय केळकर यांनी या उपक्रमाला मदत करणाऱ्या शेकडो हातांना धन्यवाद दिले. यावेळी विधानपरिषदेचे सदस्य डॉ. ॲडव्होकेट निरंजन डावखरे, जिल्हा शासकीय रुग्णालयाचे जिल्हा शल्य चिकित्सक डॉ. कैलास पवार, भाजपाचे शहर अध्यक्ष संदीप लेले, संजय वाघुले, समतोलचे संस्थापक सचिव विजय जाधव आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना श्री. केळकर म्हणाले, आरंभशूर व्यक्ती, संस्था खूप दिसतात. एखादा उपक्रम मोठा गाजावाजा करून सुरू करतात आणि नंतर तो बंद पडतात. समतोल फाउंडेशनचे अनेक उपक्रम वर्षानुवर्षे सुरू आहेत आणि यापुढेही सुरू राहतील. अन्नछत्र हा देखील असाच एक उपक्रम असून या उपक्रमाला विजयादशमीला तीन हजार दिवस पूर्ण होत आहे. हा उपक्रम म्हणजे काही इव्हेंट नाही आणि अन्नदान म्हणजे काही दान नाही तर ती भावना आहे. या विचारामुळेच या उपक्रमाला आठ वर्ष पूर्ण झाली. या उपक्रमाला शेकडो लोकांचे हात लागले आहेत. एका हाताने दिलेले दुसऱ्या हाताला कळत नाही. त्यांना पुरस्काराची अभिलाषा देखील नाही. उपाशी पोटात अन्न गेल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावर जे हास्य उमलते तोच खरा पुरस्कार, अशा भावना आहे केळकर यांनी व्यक्त केली.
अन्नछत्र आहे आणि एका कर्तव्याच्या भावनेने, सेवेच्या भावनेने जे गरजू गरीब आहेत, निरनिराळ्या खेड्यापाड्यातून येतात आणि त्यांचे जे पेशंट असतात त्यांना ते त्या ठिकाणी त्यांच्यासाठी काम करतात. तर आज तीन हजारावा दिवस आहे. आम्हाला अतिशय समाधान वाटतं की सलग तीन हजार दिवस म्हणजे आठ वर्षाच्या वर जवळजवळ साडेसहा सात लाख लोक या माध्यमातून त्यांना जेवण देता आलं, या अन्नछत्राचा लाभ झाला. आणि मला असं वाटतं की हे ही एक सेवा आहे, जशी आरोग्य सेवा आहे तशी ही अन्नछत्राच्या माध्यमातली सेवा आहे आणि अनेकांचे हात याच्यामध्ये लागलेले आहेत. अनेक जण तांदूळ, गहू, ज्वारी, बाजरी निरनिराळ्या माध्यमातून या ठिकाणी या अन्नछत्राला देत असतं आणि त्याच्या पा माध्यमातून हे अखंडपणे चालतं आहे. दररोजचा खर्च देखील काही लोक देत असतात, त्यांच्या वाढदिवसाला काही चांगला प्रसंग असेल त्या निमित्ताने, कोणाचं बारसं असेल, आणि त्याच्यामुळे हा गाडा जो आहे तो खऱ्या अर्थाने ठाणेकर आणि ठाण्यातले जे दानशूर लोकं आहेत, मंदिरं आहेत, त्यांच्या माध्यमातून देखील हा गाडा चालू आहे. आज आम्ही तीन हजाराव्या दिवशी या हॉस्पिटलच्या आवारामध्ये त्यांना ही सेवा जी आहे ती देण्याकरता आम्ही सगळी मंडळी चालू आहे. आम्हाला हे समाधान आहे आणि हे अखंडितपणे चालत ठेवण्याचं आमचा हा संकल्प आहे.